मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. भूम येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. भूम शहरातील हे जे नाट्यगृह आहे, या नाट्यगृहामध्ये जरांगे पाटील हे मराठा बांधवाशी संवाद साधणार आहेत. या ठिकाणी जय्यत अशी तयारी सुरू करण्यात आलेली आहे. जवळपास 7,000 लोक बसतील अशी व्यवस्था या नाट्यगृहामध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळते. अगदी झेंडे लावण्यापासून ते सगळं व्यासपीठ उभारण्याचं काम युद्धपातळीवर या ठिकाणी मराठा बांधवांकडून सुरू करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, अगदी 1:30 वाजता दुपारी जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यानंतर ते मराठा बांधवाशी देखील संवाद साधणार आहेत. पुढील मराठा आरक्षणाच्या संदर्भात काय रणनीती असावी या अनुषंगाने ते मराठा बांधवाशी संवाद साधणार आहेत. माझ्यासोबत काहीतरी मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. मला सांगा, कधी येणार आहेत जरांगे पाटील, कसं आहे रूपरेषा कार्यक्रम?
महाराष्ट्रातील पहिली संवाद बैठक भूम शहरापासून सुरू होते. यामध्ये भूम, परांडा, वाशी या तिन्ही तालुक्यातले जवळपास 5 ते 7 हजार लोक बसतील अशा प्रकारचं नियोजन. उन्हाचा पारा असल्यामुळं आम्ही या ठिकाणी सभागृह, खुले नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केले. आज जे मनोजदादा जरांगे पाटील आपली भूमिका या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा करतील आणि त्यानुसार जे आव्हान करतील, इथून पुढं सुद्धा आम्ही त्यांना सकल मराठा समाज खंबीरपणे साथ देऊ आणि या सरकारला दाखवून देऊ आमची मराठीची एकी काय असते ते.
नक्कीच अगदी संतप्त भावना आहेत. मनोज जरांगे पाटील जो निर्णय देतील, जो इशारा देतील किंवा जे सांगतील त्या पद्धतीनं सकल मराठा समाज बांधव आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याची भावना आता आयोजकांनी व्यक्त केली आणि एकंदरीत साधारणतः 1:30 वाजता मनोज जरांगे पाटील यांचं भूमनगरीमध्ये आगमन होणार आहे. बालाजी सुरवसे, saam TV, Bhoom, Dharashiv.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.